इश्क है तो इश्क का इजहार. हे गाईस, ताईनं बनवली आहे मॅगी. बट आम्ही विचारात पडलो आहे की काय घेऊन जायचं. ही पण विचारात पडली आहे, मी पण विचारात पडलो आहे. आता काय? अरे बापरे. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, आज आहे संडे. सो मला आज बाहेर जायचं आहे. धीरज असून मी बाहेर जाणार आहे कुठेतरी आज. सो थोड्या वेळामध्ये मी निघतो आणि ताई तर मला नाश्ता करून देणार आहे. आता आमलेट बनवणार आहे. इथे राशनची लिस्ट करते. आज राशन आणायचं आहे ॲक्च्युली आम्हाला. आणि इथं सॉंग्स लावलं आहे का. गाईस, पिण्याचं पाणी संपलं, मी पाणी घेऊन येतो. आणि गाईस, बापरे, ऊन किती आहे, खूप जास्त ऊन आहे पुणेमध्ये आज. चांगलं वाढलं आहे ऊन. सो गाईस, मी पाणी घेऊन येतो, त्यानंतर नाश्ता करतो. मी घेऊन येतो पाणी. 5 रुपयामध्ये 10 लिटर पाणी येते. 10 लिटरची आपली हे आहे, हे मोठी बॉटल आहे आपली. सो मी 5 कॉईन घेतले आहे. बघा, आता इथं मी कॉईन टाकतो. कॉईन टाकला, आता पाणी येणार. पहिले एवढी अर्धी भरणार, मग त्यानंतर अजून 5 लिटर भरणार. मग त्यासाठी दुसरा कॉईनला टाकावा लागेल. बघा गाईस, मोठ्या दुधाची पिशवी घेतली आहे. तो जातो आता घरी. गाईस, ताईनं नाश्ता केला आहे, ब्रेड आमलेट. मी नाश्ता करतो. काहीच माझा नाश्ता झाला आहे आणि जस्ट मी आता धीरजला कॉल केला आहे. धीरज थोडा बाहेर गेला आहे. तो बोलला आहे की मला वेळ लागणार. सो आता कन्फर्म नाही राहू शकते की मी बाहेर जाणार म्हणून. त्याला सांगितलं मी की बघू, मतलब जाणं झालं तर आपण जाऊ म्हटलं, नाहीतर राहू दे म्हटलं आता संडे. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही म्हटलं. सो आता काही नाही गाईस, ते मी ना आता नखं कापतो. माझ्या पायाचे नखं खूप वाढले आहे. मी नखं कापतो आणि मग आज घरीच राहतो. आरामच करावा लागेल आज पण. तसंच करतो. आणि घरचे पण कामं आहे, थोडे कामं पण करून घेऊ काय त्याच्यामध्ये. पायाचे नखं कापतो गाईस, खूप वाढले आहे. पप्पा पण बोलले होते की कापून घेशील म्हणून, कापतो मी. हे बघा गाईस, ताई कपड्याच्या घड्या करते तिच्या. हे बघा गाईस, कापले आता थोडे थोडे नखं मी, वाढले होते माझे. गाईस, हे माझे शूज आहे ना, सो हे पन्नीमध्ये ठेवून देतो, नाही तर धूळच्या वजनं पूर्ण खराब होऊन जाईल. एक तर धूळ, इथं पन्नी वगैरे आहे, पन्नीमध्ये पॅक करून ठेवून देतो. जे जे वापरायचे आहे ते ते ठेवून देतो. जे डेली डेली यूजवाले आहे ना माझे, एक बाहेर स्टँड आहे तिथं, सो तिथं ठेवून देतो मी. आणि जे जे म्हणजे कधी कधी घालायचे आहे. एक ऑगी आहे माझ्याकडं आणि हा तो कालच घातला होता, हा पण आहे. म्हणजे 1, 2, 3, 4, 5 आणि एक बाहेर ठेवून आहे 6. आणि वर्ध्याच्या घरी 2-3 आहे अजून. म्हणजे टोटल मिळून 10 शूज आहे माझ्याकडं.
हे बघा गाईस, पिशवीमध्ये टाकले आहे आणि इथं ठेवायचे आहे. बघा, 1 2 3 ठेवले आहे शूज पॅक करून. गाईज आता मी कपाट आवरून घेतो. बघा कपाट पूर्ण खाली केलं आहे मी. बघा किती कपडे आहे. सो कपडे बराबर ठेवतो मी आता. बघा गाईस, कपडे ठेवले आहे मी बरोबर. इकडं पॅन्ट ठेवलं आहे, इकडं टी शर्ट, शर्ट आणि सॉक्स वगैरे ठेवले आहे. इश्क है तो इश्क का इजहार कर. गाईस हे बघा, मी शूज, चप्पल, सँडल वगैरे धुतले आहे, इथं लावले आहे बरोबर. आता हे सुकणार. आणि इथं सॉक्स वगैरे, रुमाल वगैरे, लेस वगैरे वाळू घातले, हे पण धुतले आहे. आता हे वरे करतो. आता हे वरे गेला आहे गाईस. इथं आता असं लावून द्यायचं, असं अटकून लावणार. सो केलं आता हे काम पण वाळू घातलं आहे. आणि ताई आता फरशा पुसत आहे. बघा तिथं बसून आहे. गाईस कामं आवरून झाले आहे माझे, आता बसून आहे. आणि आता ताई आंघोळीला गेली आहे. ताईची आंघोळ झाल्यानंतर ताई मॅगी बनवणार आहे, मग त्यानंतर मॅगी खाणार आहे मी. सो गाईस कामं झाले आहे, शूज धुतले, कपाट आवरलं सगळं. अजून आहे इथं कपडे ठेवून ते हॉलमध्ये ठेवायचे आहे. ताई आता तिथं फरशी पुसली होती ना, सो ती ओली आहे, ओली आहे थोडी तिथं. सो तिथं थोड्या वेळात जातो मी, सुकल्यानंतर तिथं माझे कपडे ठेवून देतो. आणि काही नाही गाईस, बसलो आहे. संडेचे कामं झाले आहे. गाईस बघा ताई आता मॅगी बनवत आहे. ताईची आंघोळ झाली आहे, मॅगी बनवत आहे. आणि बघा आम्हाला काम करता करता किती वाजले आहे गाईस, 4 वाजायला इथे. 4ला वेळ आहे. बघा इथं 3 वाजून 16 मिनटं झाले आहे. हे गाईस ताईनं बनवली आहे मॅगी. आता मॅगी खातो आम्ही. ओ पंजाबी. गाईज आता आता झोपतो. दुपारचे वाजले आहेत 4. मॅगी वगैरे पाहतो, मॅगी वगैरे पण खाल्ली आम्ही. आणि ऊन एवढं जास्त आहे ना गाईस, खूप जास्त ऊन आहे. आमच्या कॉलनीमध्ये बघा कोणीच नाही, लेकरं नाही, माणसं नाही, कोणीच नाही. सगळेजण आपापल्या घरी झोपले आहे. तर गाईस आता मी पण झोपतो. उठल्यानंतर तुम्हाला भेटतो. आता 4 वाजले आहे, आता झोपतो, उठल्यानंतर भेटतो. तर गाईज माझी झोप झाली, आता उठलो मी. 4:30ला झोपलो होतो आणि आता वाजले आहे 7. खूप झोप ते काही झोपलो, काम एवढे केले होते ना त्यामुळे झोपच लागली होती. आणि काही आता काही नाही, ताई फ्रेश ती पण झोपली होती, ती पण फ्रेश व्हायसाठी गेली आता. तर आम्हाला भाजीपाला आणायचा आहे आणि राशन पण आणायचं आहे. राशन म्हणजे आहे आमच्याकडं, थोडंसं भरून ठेवायचं.
ह्या मंथमध्ये आहे नाही तेवढं राशन ह्या मंथमधलं, सो भरून ठेवतो आम्ही राशन. आणि काही नाही गाईस, भाजीपाला पण घेऊन येतो. जेवण तर बनवलं नव्हतं दुपारी, आम्ही मॅगीच खाल्ली होती. सो आता भाजीपाला घेऊन येतो, काहीतरी बनवतो, जेवण बनवावं लागेल, जेवावं लागेल. आणि काही नाही गाईस, आता संडे असा गेला आहे, मस्त झोप लागली होती गाईस. चला आता थोड्या वेळामध्ये जातो आम्ही, भाजीपाला राशन वगैरे घेऊन येतो. गाईज, आता आम्ही राशन घ्यायसाठी आलो आहे श्री बालाजी धान्य मार्केट. सो आम्ही हर वेळेस इथूनच हे घेतो राशन. सो ताई तिथे गेली आहे.
पॉपकॉर्न के पैकेट हो 10 वाले.
गाईज, आता आम्ही राशन घेतलं आहे आणि पेट्रोल भरून घेतो आता आम्ही. मॉर्निंगला एक तो ऑफिसला पण जायचं आहे आम्हाला, तर पेट्रोल भरतो. गाईज, आमचा विचार चालला आहे की काहीतरी पार्सल घेऊन जायचं, बट आम्ही विचारात पडलो आहे की काय घेऊन जायचं. ही पण विचारात पडली आहे, मी पण विचारात पडलो आहे, आता काय घेऊन जायचं पार्सल. दाल तडका, नॉनव्हेज नाही, दाल खिचडी. काय इच्छा तर नाही आहे, संडे आहे, बट असू दे, दाल खिचडीच खाऊ. बघ बाबा, इथं बिर्याणीवाला पण आहे, दाल खिचडी, काय काय समजत नाही काय काय. अरे मला पण नाही माहीत बाबा काय घ्यायचं, काय सांगू, काय तुझी इच्छा बाबा, तुझी इच्छा, मला नाही माहीत. ठीक आहे, दाल खिचडी, दाल खिचडी डन. एस माझं all time favourite hotel Khandve farm तर आलो आहे तर दाल खिचडी घ्यायसाठी. आणि गाईज, आज बघा, आज मॅच आहे, इंडियाची मॅच चालू आहे. आज इंडियाची मॅच आहे आणि मग इंडियाच जिंकणार. हे का इथे बघा, राशन घेतलं आहे, पार्सल पण घेतलं आहे. आणि ताई बघा तिथं भाजीपाला घेत आहे. आता मॉर्निंगला लागेलच, भाजी बनवायची आहे तर त्यामुळे निघतो आम्ही घरी आता. आणि गाईज, आजचा संडे आमचा असा गेला आहे बघा.
माझी झोप झाली आहे गाईज. डोळे बघा माझे. मस्त आराम झाला आजचा, मस्त झोपलो आज. गाईज, आम्ही घरी आलो आहे आणि तर राशन ठेवलं आहे ताईनं अंदर, ह्या बॉक्सच्या अंदर. आणि काही नाही, आता जेवण करतो गाईज आता आम्ही. गाईज, मी टी शर्ट बदलवली, तर आम्ही जेवण करतो. आणि काल ताईनं लाईट बिल भरलं, पाण्याचं बिल भरलं, नंतर आता राशन घेतलं, भाजीपाला आणला, सगळं झालं आहे. हो, भाजीपाला उद्याच्या जेवणासाठी ताई छोले वगैरे बनवणार आहे, ताईनं सांगितलं मला. आणि काही नाही काही, आजचा संडे असा गेला आहे, कामामध्ये गेला आहे, झोपण्यामध्ये गेला आहे. काही नाही, दाल खिचडी आणली आहे, जेवण करतो आता. गाईज, दाल खिचडी खात आहे आता आम्ही. लिंबू. कशी आहे खांदवीची टेस्ट? भारी आहे ना ते, काही बोला, भारीच असते खांदवीची.
त्याचं केक आहे ना.
ठीक आहे ना. अरे बापरे, अरे काही नाही रे, स्लिप झालं भांडं. नाही नाही गाईस, भांडं स्लिप झालं होतं. गाईस, माझे शूज सुकले आहे. सो मी आता लेस टाकत आहो त्याच्यामध्ये, लेस टाकून देतो. गाईस बघा, गाईस बघा, मी लेस टाकले आहे. आता मस्त दिसत आहे शूज, पूर्ण चकाचक धुतले आज. गाईस, माझे भांडे आवरून झाले बघा, भांडे पूर्ण धुतले मी, बरोबर ठेवले आहे. आणि रोहिणीताई बघा इथं कोयनाताईसोबत बोलत आहे. इंडिया जिंकली आहे गाईस, तुम्हाला सांगितलं होतं की इंडियाच जिंकणार. खरं आपल्याला अभिमान आहे की आपली इंडिया जिंकली आहे. खरं आपली इंडिया टीम म्हणजे खूप भारी आहे गाईस, खरं खूप भारी, खूप भारी. खूप चांगलं वाटलं गाईस इंडिया जिंकली तर. सो मित्रांनो, आजचा संडेचा ब्लॉग असा होता. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि तुमचं प्रेम असंच राहू दे मित्रांनो. सो संडेचा ब्लॉग असा होता मित्रांनो. सो मॉर्निंगला उठायचं आहे, परत आपल्या कामाला जायचं आहे. हा मंथ खूप काम करायचं आहे गाईस. आणि गुड न्यूज की माझा बिझनेस होता आहे या मंथमध्ये. <laughs> माझा बिझनेस होत आहे, माझा बिझनेस होत आहे, मला इन्सेंटिव्ह भेटला चांगला. सो सध्या काम आता चांगलं चालू आहे गाईस. चांगलं झालं आहे माझे 40 समथिंग, 42 समथिंग माझा एवढे झालं आहे बिझनेस, लाख 40-42 लाख झाला आहे बिझनेस. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. रोहिणीताई तर आता कोयना ताईसोबत बोलत आहे. मी पप्पाला पण फोन केला होता, पप्पांना सांगितलं की आमचं जेवण वगैरे झालं आहे म्हटलं. सो मित्रांनो, आजचा संडे असा गेला आहे, आराम करण्यात झाला आहे आणि काम करण्यामध्ये झाला आहे. सो मित्रांनो, तुमचं प्रेम असंच राहू द्या. तुमच्या प्रेमामुळे खरं खूप भारी वाटतं आहे आम्हाला मित्रांनो, खूप चांगलं वाटतं आहे. तुमच्या प्रेमामुळेच आम्ही आहे. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आवडला असेल तर लाईक, आवडला असेल तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आवडला असेल तर लाईक, शेअर. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye guys, good night.
होती.